आगामी विधानसभा निवडणुका पाहता भारतीय जनता पार्टी गोंदिया जिल्ह्याच्या वतीने सडक अर्जुनी तालुक्यात जिल्हा अधिवेशन आयोजित करण्यात आले असून भाजप कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना भाजपा संघटन मंत्री उपेंद्र कोटेकर, आमदार परिणय फुके यांनी मार्गदर्शन केले. येत्या 2 ते 3 महिन्यानंतर विधानसभेच्या निवडणुका होणार असून कार्यकर्त्यांना कामाला लावण्यासाठी तसेच केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने केलेली कामे लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करण्यात आले असून केंद्र सरकारची आणि राज्य सरकारची कामे लोकांपर्यंत पोहोचविण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना देण्यात आल्या आहेत. तर गोंदिया जिल्ह्यात 4 विधानसभेच्या जागा असून ज्या जागा भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला मिळतील निवडून आणायची आहे, मात्र सोबतच ज्या जागा महायुतीच्या उमेदवारांना मिळतील त्या जागी देखील लढत असलेल्या उमेदवाराला निवडून आणण्याची जिम्मेदारी आपली असल्याचे भाजप कार्यकर्त्यांना सांगण्यात आले आहे.
जिल्हा कार्यकारिणीची विस्तारित बैठक होती आणि अपेक्षेप्रमाणे माननीय नेतेसाहेब या ठिकाणी आज अपेक्षित येणार होते. बावनकुळे साहेबांचा जो कार्यक्रम हा वेळेवर ठरलेला कार्यक्रम होता, काल संध्याकाळी ते येणार आहेत असा होता, परंतु प्रत्यक्ष विस्तारित बैठकीचे जे प्रमुख नेते हे आदरणीय माजी खासदार नेतेसाहेब होते आणि या बैठकीला साधारणतः 1500 लोक अपेक्षित होते आणि 1500 लोकांचे या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तर 1500पेक्षा थोडेफार जास्त लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि सडक अर्जुनी या ठिकाणी ही विस्तारित बैठक जी होती भारतीय जनता पक्षाची ती यशस्वी पूर्णपणे झालेली आहे.
बघा, असं आहे की आता संपूर्ण महाराष्ट्रातल्या 288 सीटवरती या निवडणुका आहे आणि सगळीकडेच भारतीय जनता पार्टीची तयारी सुरू आहे. एक मोठ्या प्रमाणात सगळ्या कार्यकर्त्यांना परत एकत्रित करणे आणि परत त्यांना मोटिवेट करून कामाला लावणे हे काम आमच्या प्रदेशाध्यक्ष सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांकडनं होत आहे आणि त्यांच्या आदेशाने सगळीकडेच संपूर्ण विधानसभेमध्ये प्रत्येक मंडळामध्ये सगळीकडेच या प्रकारच्या कार्यकारिणी होणार आहे.
तर या जिल्हा अधिवेशनात गोंदिया जिल्ह्याच्या 4 विधानसभा क्षेत्रातील म्हणजेच 8ही तालुक्यातील आजी माजी आमदार, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले असून उपस्थित नेत्यांनी कार्यकर्त्यांनी येत्या विधानसभा निवडणुकीत महायुतीचे जेही उमेदवार निवडणुकीत उभे असतील त्यांना निवडून देण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.